संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो, पावसाविषयी सर्वात मोठी बातमी आलेली आहे. सद्यस्थितीला संपूर्ण देशभरात कुठे काय घडत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टकटमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. एकदा आपण कापसाचे ताजे बाजारभाव बघू, त्यानंतर लगेच पुढची बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट सोळाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार नऊशे पस्तीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर सहाशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खाजगी बाजार समिती सेलू परभणी जास्तीत जास्त सात हजार सातशे पासष्टचा दर चालू आहे. मित्रांनो, बातमी अशी की एकवीस राज्यात मुसळधारेचा इशारा, नऊ राज्यात मान्सूनची धमाकेदार एंट्री, दिल्ली तुंबली, केरळमध्ये दानादान, कर्नाटकात रेड अलर्ट. मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रभावाने देशभर पाऊस पडत असून दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहारसह दक्षिणेकडे केरळपर्यंत सर्वत्र पावसाचा जोर आहे. दिल्लीत मुसळधार पावसाने रस्ते तुंबले असून उत्तरेकडील अनेक राज्यात पाऊस सुरू झाला आहे. सोमवारी नऊ राज्यात मान्सूनने धमाकेदार एंट्री केली आहे. देशभर मान्सूनची वाटचाल सुरू असून एकवीस राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चोवीस मे रोजी दक्षिण भारतात मान्सून दाखल झाल्यानंतर पंचवीस मेपर्यंत तो गोवा, मिझोरम, मणिपूर, नागालँडसह महाराष्ट्रातही पोहोचला आहे. मंगळवारी केरळ, कर्नाटक, गोवा, कोकण, आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा या भागात दमदार पाऊस पडेल. या भागात भूस्खलन व सखल भागासाठी इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. दहा मजली इमारत एवढी लाट आली, सौरव गांगुलीचा भाऊ बहीण बचावले. मित्रांनो, पुरी येथील समुद्रात स्पीड स्पीड बोट उलटून झालेल्या अपघातातून क्रिकेटपटू सौरव गांगुली यांचा भाऊ स्नेहाशिष गांगुली त्यांची पत्नी अर्पिता थोडक्यात बचावले. शनिवारी सायंकाळी हा अपघात झाला. मित्रांनो, देशात कुठे काय घडले तर दक्षिण बंगालमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला असून अठ्ठावीस मेपासून राज्याच्या अनेक भाग मुसळधार पावसाने व्यापेल. दिल्लीत अनेक रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतुकीचा खोळंबा. कर्नाटकाच्या सीमा भागात सोमवारी सलग तिसऱ्या दिवशी प्रचंड पाऊस. या सर्व भागात पाच दिवसासाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. दक्षिण कन्नड जिल्ह्यात राष्ट्रीय आपत्ती प्रति सात दलाचे जवान तैनात करण्यात आले. केरळच्या उत्तरेकडील भागात मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान झाले असून अनेक लोक विस्थापित झाले आहे. त्यांच्यासाठी मदत छावण्या सुरू करण्यात आल्या आहे. उत्तर प्रदेशात सत्तावीस जिल्ह्यात वेगवान वाऱ्यासह अनेक भागाला पावसाने झोडपलेले आहे. मित्रांनो, सौ सौदीत तापमान एक्कावन्न पॉईंट सहा अंशावर. संयुक्त अरब अमिरातने सलग दुसऱ्या दिवशी तापमानाचा विक्रम मोडला. येथील तापमान एक्कावन्न पॉईंट सहा अंश सेल्सिअसवर पोहोचले, जे देशातील आतापर्यंतच्या सर्वाधिक तापमानाच्या म्हणजेच बावन्न अंश सेल्सिअस जवळजवळ पोहोचलेले आहे. येथील लोक उष्णतेने होरपळून जात आहे. चला मित्रांनो, सगळ्याच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या.